Welcome to my YouTube channel. तर आजची आपली रेसिपी आहे शेंगदाण्याची चटणी, एकदम साधी आणि अशी सोपी अशी. तर इथं मी एका छोट्या ताटामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या 10 ते 15, त्यानंतर लाल तिखट 1 चमचा, मीठ 1 चमचा. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पण जास्त बारीकही करायचं नाही, मीडियममध्ये ठेवून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं असं जाडसर ठेवायचं, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. गॅसवर मी कढई ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यात मोहरी टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडेसे जिरे टाकलेले आहे. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, ती आता मी बारीक कट केलेली आहे, ती पण आता कढईत टाकून घेणार आहे. आता ह्या फोडणीमध्ये मी जे मिक्सरला बारीक केलेली शेंगदाण्याची चटणी आहे ना, ती घालून घ्यायची. अशा प्रकारे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. शेंगदाण्याची चटणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.